तर ह्या प्लॉटवर आज आपण CCTV कॅमेरेस इन्स्टॉल करणार आहोत. तर CCTV कॅमेरे जर तुम्ही ॲग्रिकल्चर प्लॉट घेताय आणि तुम्हाला देखरेख करायचे किंवा तुम्हाला निगराणी ठेवायचे तुमच्या जागेवरती, तर Solar CCTV कॅमेरे हे सगळ्यात बेस्ट ऑप्शन्स आहेत. तर तो आज आपण इकडे इन्स्टॉल करतो आहे आणि ऑलरेडी आपण ह्या प्लॉटवर बऱ्यापैकी आपले जे क्लायंट आहेत त्यांना बॅकअप दिलेला आहे कन्स्ट्रक्शनचा. म्हणजे आपल्याकडून त्यांनी लँड पार्सल घेतलं, त्यांच्या नावावर झाले रीतसर ते. त्या पूर्ण प्लॉटला आपण फेन्सिंग केलेली आहे, रस्ता केला आहे, त्याच्यानंतर आपण रिटेन्शन वॉल केलेली आहे आणि लवकरच आपण त्यांना पाण्याचं कनेक्शन देतो. आपण बोरवेल तपासलेली आहे स्कॅन करून डिजिटल पद्धतीने, त्याचबरोबर अजून 4 पद्धतीने तीच बोरवेल स्कॅन करून आपण कन्फर्म केलेली आहे. तर लवकरात लवकर आपलं बोरवेलचं काम पण चालू होणार आहे इथे आणि CCTV कॅमेरे पण इन्स्टॉल होणार आहेत, जेणेकरून त्यांना त्यांचा प्लॉट ॲक्सेस करता येईल. काही हालचाली असतील इथल्या किंवा काही काम सुरू असेल तर त्यांना ते काम बघता येईल, किंवा त्यांना जर लेबर लोकांशी बोलायचं आहे किंवा जे सुपर विजन करतायत प्लॉटवर, तर त्यांना त्यांच्याशी त्या कॅमेरा थ्रू बोलता पण येणार आहे. कारण त्या कॅमेरामध्ये भरपूर फीचर्स आहेत, त्याच्यामध्ये माईक आहे, स्पीकर आहे, आपण फोनवर बोलतो तसं तुम्ही कम्युनिकेट करू शकता कॅमेराच्या थ्रू समोरच्या व्यक्तीबरोबर. तसंच नाईट विजन क्लिअर मिळतं तुम्हाला. सोलार कॅमेरा असल्यामुळे इलेक्ट्रिसिटीची गरज पडत नाही. जर इलेक्ट्रिसिटी नाही आहे प्लॉटवर तर कॅमेरा तुमच्या सोलारवर चालतो, सिम कार्ड असतं, जेणेकरून तुम्हाला डायरेक्ट कनेक्शन मिळतं, वायफायची पण गरज पडत नाही. तर मंडळी बघा, अशा प्रकारचा तुम्हाला हा कॅमेरा येतो आणि ह्याच्यामध्ये भरपूर काही फीचर्स दिलेले आहेत, जसं 4G linkage, 4G SIM तुम्ही टाकू शकता. ह्याला तुम्हाला सोलार पॅनल येतो ह्याच्याबरोबर त्या आणि ह्याच्यामध्ये भरपूर ऑप्शन्स आहेत. म्हणजे जे कॅमेरे आहेत ह्याच्यामध्ये 4 मेगापिक्सल, 3 मेगापिक्सल. तर हा जो कॅमेरा आहे ह्याच्यामध्ये बघा 3 + 3 मेगापिक्सल आहे, 4G SIM आहे, वॉटरप्रूफ आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला फ्री क्लाउड रेकॉर्डिंग पण मिळतं. तर असे भरपूर कंपनीज आहेत तुम्हाला मार्केटमध्ये जे तुम्ही तुमच्या ॲग्रिकल्चर फार्मसाठी यूज करू शकता. आणि अजून जे फीचर्स आहेत त्याच्यामध्ये हा बघा, हा एक तुम्हाला स्टेबल व्ह्यू मिळतो, फिक्स्ड व्ह्यू. हा तुम्हाला इकडे पॅन टिल्ट व्ह्यू मिळतो आणि त्याच्यानंतर ड्युअल मोड आहे नाईट विजनचा, ब्लॅक अँड व्हाईट आणि कलर दोन्हीमध्ये. सेक्युअर्ड रेकॉर्डिंग आहे, सिमलेस प्लेबॅक आहे, अनलिमिटेड स्टोरेज आहे तुम्हाला याच्यामध्ये. SD card टाकायला लागतं आणि एक सिम कार्ड तुम्हाला टाकायला लागतं याच्यामध्ये. आणि हे बघा, solar panel, battery, PIR detection म्हणजे मोशन डिटेक्शन आहे याला. क्लाउड स्टोरेज 250 GBचा SD card म्हणजे तेवढं सपोर्ट करतं. पुश अलाराम पण आहे याच्यामध्ये, अलाराम पण तुम्ही वाजवू शकता. Active defence with siren and stop light, म्हणजे आपोआप सायरन किंवा स्टॉप लाईट ह्याची ॲक्टिवेट होते किंवा मग तुम्ही तुमच्या मोबाईलवरून ॲक्टिवेट करू शकता. कस्टमायझेबल व्हॉईस अलर्ट्स पण आहेत, ऑटो ह्युमन ट्रॅकिंग आहे आणि DIY installation आहे. अशा प्रकारचा कॅमेरा आहे. 10x digital zoom आहे, 2-way audio intercom आहे, इंटेलिजंट डिटेक्शन आहे, नाईट विजन आहे याला.
ड्युअल इंटेलिजंट कॅमेरा आहे, ड्युअल कॅमेरा आहे ह्याचा, ऑडिओ व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे, मोबाईल ॲप आहे, स्टोरेज आहे. आणि अजून एक फीचर आहे याला, ह्याच्यामधून तुम्ही टू वे बोलू शकता, कम्युनिकेट करू शकता. म्हणजे तुम्ही घरी बसले आहेत मुंबईला किंवा पुण्याला शहरामध्ये आणि तुम्हाला जे लेबर काम करतायत किंवा कोण आहे साईटवर त्यांच्याशी बोलायचं आहे, तर तुम्ही डायरेक्ट ह्या कॅमेऱ्याच्या थ्रू बोलू शकता. म्हणजे त्यांना पण तुमच्याशी बोलता येईल माईकच्या थ्रू आणि तुमचा आवाज स्पीकरच्या थ्रू त्यांच्यापर्यंत पोहोचेल. तर चला आता ह्याला अनबॉक्सिंग करूया. तर तुम्हाला असा एक मोठा बॉक्स येतो आणि ह्याच्यामध्ये हा बघा, हा तुम्हाला कॅमेरा आहे, प्लस इथे तुम्हाला ह्याच्या फिटिंग्स आहेत. ह्याच्यामध्ये तुम्हाला एक अशी राऊंड मेटल क्लिप येते. त्याचबरोबर तुम्हाला ह्याच्यात असे ब्रॅकेट्स आहेत. हा तुमचा कॅमेऱ्याचा ब्रॅकेट आहे विथ स्क्रू अँड एव्हरीथिंग. आणि याच्यामध्ये हा तुम्हाला ब्रॅकेट आहे, हा आहे सोलार पॅनलसाठी. ह्याच्यात सोलार पॅनल पण दिलेला आहे, मी तुम्हाला सगळं दाखवतो. हा बघा, हा सोलार पॅनल आहे. तर हा सोलार पॅनल आहे, त्याच्याबरोबर तुम्हाला ही USB cable येते, जी तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये डायरेक्ट फिट करायची आहे. तर मंडळी बघा, आता आपण आपली सोलार पॅनलची प्लेट काढलेली आहे. अशा प्रकारचं तुम्हाला सोलार पॅनल येतं आणि ह्याचं ब्रॅकेट येतं, जे मी तुम्हाला मगाशी दाखवलं. ब्रॅकेटच्या फिटिंग्स अशा तुम्हाला मागे आहेत. तर ह्याचं कोणतं ब्रॅकेट आहे मी तुम्हाला दाखवतो. हे जे ब्रॅकेट आहे हे कॅमेऱ्याचं ब्रॅकेट आहे, हे तुमच्या कॅमेऱ्याला मागे लागतं. त्याला तुम्ही टाय क्लिपनी पण फिक्स करू शकता किंवा ह्याच्यामध्ये रावळ प्लग दिलेले आहेत, स्क्रू दिलेले आहेत वेगवेगळे. तर ह्या सगळे तुम्हाला फिटिंग्स दिलेले आहे ह्याच्यामध्ये. आणि जर तुम्हाला सोलार पॅनल फिट करायचे तर त्याचं ब्रॅकेट हे आहे, हे सोलार पॅनलला लागेल तुमच्या आणि तुम्ही सोलार पॅनल फिक्स करू शकता. जर तुम्ही तुमच्या शेतामध्ये लावताय तर 15 फुटाचा खांब किंवा 20 फुटाचा पोल हा सफिशियंट आहे. राऊंड पोल किंवा स्क्वेअरमध्ये घेऊ शकता. तेच मी तुम्हाला सगळं दाखवेल स्टेप बाय स्टेप. आणि हा आहे कॅमेरा. आता ही जी कंपनी आहे ही ट्रू व्ह्यू आहे, ह्याचे रिव्ह्यूज वगैरे चांगले आहेत, तर आपण ह्याचेच तुम्हाला सजेस्ट करू. पण अजून पण ऑप्शन्स आहेत तुम्हाला पाहिजेत तर. तर ह्याच्यामध्ये हा जो खालचा कॅमेरा आहे हा रोटेशनल आहे, हा 360 डिग्री असा साईड बाय साईड रोटेशन होतो आणि अप डाऊन हा 180 डिग्री रोटेशन होतो. ह्याला तुम्हाला अँटिनास मिळतात असे, हे बघा. आणि जो वरचा कॅमेरा आहे हा वाईड अँगल आहे, तर ह्याच्यामध्ये तुम्हाला नाईट विजन वगैरे एकदम क्लिअर आहे आणि टू वे टॉकिंग आहे, अलार्म सिस्टम आहे. ते सगळं आता आम्ही तुम्हाला इन्स्टॉलेशन करून दाखवू कसा ऑपरेट होतो तो. ह्याची तुम्हाला ॲप्लिकेशन येईल, त्यामुळे तुम्ही तुमच्या घरी बसल्या तुमच्या मोबाईलनी सगळं ऑपरेट करू शकता, बघू शकता. लाईव्ह ट्रॅकिंग वगैरे आहे तुम्हाला ह्याच्यामध्ये, म्हणजे लाईव्ह इमेजेस बघता येतील. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला सिम कार्ड टाकायचं आहे अशा प्रकारचं. आणि हे SD card, आता आपण इकडे 128 GBचं घेतलं आहे, पण तुम्ही 256पर्यंत घेऊ शकता. 256 GBचं सपोर्ट सिस्टम आहे याला SD कार्डसाठी. तर चला आता ह्याचा सेटअप करूया आणि मी तुम्हाला दाखवतो हा वर्किंग कसा करतो ते. तर तुम्हाला हे बघा, इथे आहे SD card आणि सिम कार्डचा स्लॉट, इथून तुम्ही इन्सर्ट करू शकता. याला तुम्हाला ओपन करायचं फक्त.
अशा प्रकारे. तर आपण एक ट्रायल घेतोय. इथे आपला सोलार पॅनल ठेवला आहे आणि इथे कॅमेरा पण ऑन केला आहे. तर इकडे तुम्ही कनेक्शन देऊ शकता, टाईप सी असतं याला. तर आता बघूया चालू करून. याला कनेक्ट करायला ॲप्लिकेशन येते, प्रत्येक कंपनीची वेगळी ॲप असते. ती ॲप तुम्ही डाउनलोड केलात की तुम्ही त्याच्यावरून ऑपरेट करू शकता अशा प्रकारे. तर बघा, आता आपण कॅमेराला रिसेट केलं आहे आणि तुम्ही बघू शकता त्याची मुवमेंट सुरू झालेली आहे.
अशा प्रकारे आपण हा 4 इंचचा पाईप घेतला आहे स्क्वेअर शेपमध्ये, तुम्ही राऊंड पण घेऊ शकता. आणि हे सोलर पॅनलचं ब्रॅकेट आहे, हे कॅमेराचं आहे. आता ह्याला आपण याच्यावर इन्स्टॉल करतोय.
तर मंडळी, जसं आपण तुम्हाला सांगितलेलं, आपण ह्या प्लॉटवर आपल्या सरांच्या CCTV installation करतो आहे. तर ते काम आपण सुरू केलेलं आहे. तिकडे खड्डे केलेत आणि आता पोल वगैरे सगळे आणलेत आपण. पोलला उद्या काय सर्व्हिस लागली, म्हणजे CCTVला सर्व्हिस लागली तर 20 फीटची लॅडर पण बनवले आपण. आणि इकडे पोल आहे, मी तुम्हाला खड्डा आणि पोल वगैरे दाखवतो. त्या दिवशी मी तुम्हाला दाखवलेला हा पोल बनत होता, ह्याच्यावरती CCTV camera install होणार आहे, जो सोलार ऑपरेटेड असेल. CCTV आता आपण काढू, त्याला इन्स्टॉल करू. आणि इथे जवळपास आपण 2.5 ते 3 फुटाचा खड्डा केलेला आहे. त्याच्यामध्ये आता पोल लावून त्याला बाजूने पूर्ण पॅकिंग देऊन सिमेंट व रेती वगैरे असं पूर्ण मटेरियल टाकून त्याला फिक्स करणार आहोत आपण. त्याच्यानंतर तो कसा ऑपरेट होतो आहे ते सगळं मी तुम्हाला दाखवतो. तर बघा, आपला सोलार कॅमेरा इन्स्टॉल झालेला आहे ब्रॅकेटवर. आणि आता आपण जे इन्स्टॉल करतो हे आहे सोलार पॅनलचं ब्रॅकेट. ह्याच्यावरूनच तुमचा कॅमेरा चार्ज होणार आहे आणि तो ऑपरेशन मोडमध्ये राहणार आहे. तर मंडळी, फायनली आपला सोलार पॅनल पण फिट झालेला आहे. अशा प्रकारे ह्याला कनेक्शन दिलं आहे. आणि आता हा पूर्ण पोल आपण इन्स्टॉल करू, हा जो खड्डा केला आहे ह्याच्यामध्ये.
पुढे घ्या, पुढे घ्या, पुढे घ्या.
जड नाही, जड नाही, अलगद जाऊन दे. हा, जाऊन दे. तुम्हीच आपलं उचला वर. हा, उचला, उचला.
तर प्रॉपर एकदम स्ट्रेट अँगलमध्ये त्याला उभा केला आहे आपण, सगळं चेक करून व्यवस्थित. आणि इथे पूर्ण दगडाचा भराव टाकला आहे जेणेकरून त्याला स्ट्रेंथ मिळेल. आता ह्याच्यामध्ये कॉन्क्रीट वगैरे टाकून ह्याला आपण पॅक करू, म्हणजे हा मजबूत होईल. आणि ह्याच्या सर्व्हिससाठी आपण 20 फुटाची लॅडर पण बनवले, ती पण मी तुम्हाला दाखवतो. आता हा जो कॅमेरा आहे हा वरचा प्लॉट पूर्ण कवर करेल, हा इथून घेऊन तिथपर्यंत अशा डायरेक्शनला आपण लावलेला आहे. तरी बघा अशा प्रकारची 20 फूट आपण सीडी पण बनवून दिली सरांना, जेणेकरून उद्या काही कॅमेरा सर्व्हिसची गरज पडली तर त्यांना इझी जाईल. तर बघा अशा प्रकारे हा व्ह्यू मिळतो आहे आता. आणि हे बेनिफिट असतात तुम्हाला Solar CCTV लावायचे. आता तुम्ही हे CCTV कुठूनही ऑपरेट करू शकता, काही काम चालू असेल, काही ट्रेसपासिंग असेल तर या सगळ्यांसाठी खूप युजफुल आहे. दोन्ही व्ह्यू आहेत, हे बघा हा सेकंड व्ह्यू आहे. तर ह्या कॅमेऱ्याचा अजून एक फीचर म्हणजे सगळ्यात बेस्ट फीचर आहे तो, जर कोण ट्रेसपासिंग करत असेल आणि तुम्हाला नोटिफिकेशन तर येतं कॅमेऱ्याचं, तर त्यावेळी तुम्ही त्यांना अलर्ट करायसाठी किंवा घाबरवायसाठी सायरन वाजवू शकता. हे बघा हे ते ऑप्शन असतं. हा बघा 15 सेकंदासाठी वाजतो, 15 सेकंड्स वाजतो हा सायरन. आणि आता इथे आपण फायनल काम करतोय. आता सिमेंट टाकलं की एकदम पक्कं होईल बांधकाम. तर आपल्या वरच्या लँड पार्सलचं म्हणजे वरचा जो हिस्सा होता तिथे आपण कॅमेरा इन्स्टॉल केला. आता हा सेकंड कॅमेरा आपण इन्स्टॉल करतोय, कारण ओव्हरऑल जी लँड पार्सल आहे ती जवळपास 2.5 एकरची आहे. तर इकडे 2 लागतील, कारण रोडच्या दोन्ही बाजूला कंटिन्यू होते जागा. तर इथे पण लागणार आहे अजून एक CCTV. इथे पण तयारी झालेली आहे बघा. आणि आता हा कॅमेरा इथे इन्स्टॉल होईल. तर फायनली आपला दुसरा CCTVचा पोल पण इन्स्टॉल झालेला आहे. वरती CCTV पण लागला आहे, सोलार पॅनल पण लागला आहे आणि आता आपण पॅकिंग वगैरे देऊन हा इथे फिक्स करतोय.